राई सीडमध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन सिरसाट आणि हेमंत पवार.
नमस्कार.
आम्ही कोपरगाव तालुक्यात आलेलो आहेत. तिथले हे प्रगतील शेतकरी, त्यांनी आपले फुरसुंगी प्लस हे वाण वापरले. तर आज त्यांच्याशी आपण संवाद साधूया, त्यांना काय अनुभव आला आहे. काका, पहिले आपला पूर्ण परिचय सांगा, नाव, गाव, तालुका, जिल्हा.
राजेंद्र चंद्रभान वाघ, राहणार रवंदे, मोबाईल नंबर 9921874748.
गाव?
गाव रवंदा, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
दादा, आपल्याला जर्मिनेशन कसं मिळालं होतं?
जर्मिनेशन खूप छान भेटलं होतं. म्हणजे एकंदरीत आमच्या घरच्या रोपाचा आणि या रोपाचा मध्ये भरपूर फरक.
हां
म्हणजे जो मी बियाणे टाकण्याचा धारा असतो,
हां हां.
ओके.
हां, तर एकसारखा एक ठस टाकतो, म्हणजे 10 पायल्या किंवा 15 पायल्याची असेल,
ओके.
हम्म, हो.
एकटा टाकतो वन टाईप.
पेरून केलं होतं का हाताने पपलं?
नाही, हाताने टाकलेलं होतं.
ओके.
पण ज्या साऱ्यात एक पायल टाकले आपलं घरचं, आणि हेच तेच रोप तिकडे एक सारखं एक एक पायल टाकलं.
हम्म.
ओके.
याच्यात म्हणजे दाटी इतकी खूप झाली का आम्हाला नंतर असा पस्ता झाला का आपण लय बी टाकलं. म्हणजे टाकायला मी धाराबरोबर धरला बरं का, पण एकंदरीत काय झालं, उगण क्षमता खूप चांगली झाली याच्याले.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर याची वाढ पण खूप होती
ओके.
पत्तीची.
ओके.
पत्तीची, म्हणजे आपल्या घरच्या रोपात आणि याच्यात ग्रोथमध्ये सुद्धा फरक होता.
हम्म. हम्म. हो ना.
मालाची साईज कशी वाटते तुम्हाला?
एकदम छान आहे, मला साईज एकदम सुंदर आहे.
म्हणजे ॲव्हरेजली कसा वाटतोय कांदा?
ॲव्हरेजली म्हणजे इतकी पातळ लागवड केली होती बायाच्या अभावी,
ओके.
हां हां.
तरी एकरी 160-70 क्विंटलचा ॲव्हरेज
क्विंटल ॲव्हरेज मिळालं एकरी.
आणि पत्ती वगैरे?
एकरी. पत्ती अजून चांगली पत्ती, वजनला भरपूर आहे, वजनाला काही
ओके. आणि वजनला कसा वाटतोय कांदा?
वजन
विषयच नाही.
<laughs> आणि
कलर क्वालिटी
साईज पण म्हणजे एकसारखा
म्हणजे एक सारखी साईज आहे, गोलटी नाही, दुबळ काप तर क्वचित असं नाही एखादा दोन एक नाही, एक पण डोंगळा नव्हता आपला.
गोल्डच. टोंगळ्याचं काही प्रमाण वगैरे?
रोगप्रतिकार शक्ती कशी वाटली व्हरायटीची?
टोंगळ्याचं पण.
एकदम छान आहे. रोगप्रतिकार शक्ती म्हणजे त्याला काही चॅलेंजेस नाही.
छान आहे.
हम्म, हम्म.
आता माझ्याकडं माझं घरचं बियाणं आहे, आंबटचं बियाणं आहे आणि राईचं 3 प्लॉट आहे,
हम्म.
ओके.
पण मला एकदम उत्तम वाटला राईचा प्लॉट.
राईचं बियाणं.
शेतकऱ्याला एक चांगली व्हरायटी देण्याचा प्रयत्न करते कंपनी आणि ते तुमच्या डोळ्याला समोर दिसतंय आज.
हा हा हा. आता याच्यात फक्त एक टिकवण क्षमता, आता अनुभव कसा येईल आपल्याला, आता आज
नाही
साहेब, आपलं कसंही पकडलं ना तरी 8-9 महिने स्टोरेज क्षमता आहे आपली.
त्याचा अनुभव हा ना.
पण आता तुम्ही
आता आमचं कसं राहतं, दिवाळीपर्यंत कांदा स्टोरेज
हो,
नाही, राहील राहील राहील.
राहतो दरवर्षीच आपलं आलं टार्गेट आहे.
100%
फक्त चाळीमध्ये हवेचं नियोजन ठेवा, बाकी एअर पास होईल, व्हेंटिलेशन वगैरे व्यवस्थित करा.
नाही आता एवढं दरवर्षीच. हा
बाकी स्टोरेजला काही अडचण येणार नाही आमच्या व्हरायटीला, कारण
नाही, मी आता मागच्या वर्षी ना हिचं चाळ्या बघितल्या प्रत्यक्ष, प्रॉपर मी बघितल्या राईच्या, मगच
राहायच्या
पण तुम्ही समाधानी आहात का आमच्या व्हरायटी विषयी?
टाक. हो हो, एकच नंबर, समाधानी नाही.
<laughs>
पुढल्या वर्षी मी आग्रही आहे सगळ्यांना करण्यासाठी, माझे मित्र तर करणारच आहे, त्याच्यात काही वांधा नाही.
ओके.
100%. तुमचा काही व्हॉट्सअपचा ग्रुप असेल त्यांना सांगा, मित्र असतील, नातेवाईक असतील, 100% वाण एक नंबर आहे आपलं, काय विषय नाही.
नाही, 100% वन. आणि याच्यात लाल मध्ये
रेड प्लस नाव.
लालमध्ये रेड प्लस वाण येतं आपलं, ते पण एकदम जेन्युइन व्हरायटी आहे. तो पण एकसारखा काढलेला आहे तो आणि एकदम गर्द लालमध्ये येतो आपलं.
चायनावानी
चायना किंग सर,
हो, चायना चायना. आणि साईज अशीच निघते ना त्याची, पण सेम साईज निघणार.
हा का, आमचे
म्हणजे असं नाही की
फक्त जास्त ब्लॅक सॉइल मध्ये घेऊ नका त्याला.
सासरवाडीला आहे ना ते करते ते त्यांचे 15-20 एक एकर राहते.
सांगा कोणी
ऐका ना, ब्लॅक सॉइल मध्ये नका घेऊ, आणि जर ब्लॅक सॉइल असेल ना तर त्याला सरीवरती घ्या.
नाही, त्यांचं मुरमट आहे एकदम.
मुरमाट मग काही विषय नाही.
अहो, एकदम मुरमट आहे. त्यांनी डोंगर सपाट करून आणि शेती तयार केलेली आहे.
ओके ओके, नाही नाही, मग काही अडचण नाही.
आणि आपलं आता ह्यो 7 तारखेला 4 महिन्याचा.
किती दिवसाचा कांदा झाला आपला काढून? 4 महिन्याचा म्हणजे पूर्ण
हा, येत अजून 7 तारखेला.
पुढच्या महिन्यात 7 तारखेला 4 महिने,
दिवस कंप्लीट होतील.
हा, एक 7 जानेवारीची लागवड आहे.
7 जानेवारीची लागवड,
हा
पत्तीला लय फिट आहे हो,
म्हणजे मग 3.5 महिन्यामध्येच तुम्ही काढून घेतला.
हा,
अजून 4 महिने बाकी आहेत, 4 महिने होणे.
बाकी आहे 4 महिने अजून.
पत्तीला लय कडक आहे.
त्याची पात सुद्धा पाहा ना, त्याची पात सुद्धा हिरवीगार आहे पूर्ण पत्ती.
हो ना, पत्ती सुद्धा अजून हिरवी. अरे तुम्ही
आता येईन ट्रॅक्टर खाली व्हायला पत्ती सगळं 10-15 मिनिटात येईन, अजून अर्धा तासात.
फार
आपण प्रत्यक्षात घोडी पण बघू शकतो, त्यांनी इथं येऊन स्टोरेजसाठी आणून ठेव.
स्टोरेज पण केलेलं आहे मध्ये.
स्टोरेज पण केलेलं आहे का?
हा,
किती ट्रॉले निघाले आज स्टोरेज?
आता स्टोरेजला आता हे आहे ना, या 5 आहे आणि तिकडं 7 खाली म्हणजे स्टोरेज केले, काढून झाले.
ओके ओके, म्हणजे 12 ट्रॉल्या काढून झाल्या. ओके, आणि सेम क्वालिटी आहे का काही अपडाऊन निघाले?
अजून नाही, काहीच नाही, सेम एकदम क्वालिटीचं काही विषय नाही. पण जी साईज आहे ना ती एकसारखी एकदम, त्याच्यात काही विषय नाही.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.